आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्याच्या बंगल्यात चंदन चोरी, तीन झाडे कापून नेल्याचे उघड. पुणे येथील वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्याच्या बंगल्यातून चंदनाची तीन झाडे कापून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. पसार झालेल्या चंदन चोरट्याचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. या प्रकरणी चंदन चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पांडियराज मुरुगन वय 30 यांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लष्कर भागातील पुणा क्लबजवळ डॉक्टर राजेंद्र सिंग मार्गावर वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांचे बंगले आहेत. बंगले प्रशस्त आहेत. नाताळनिमित्त लष्करी अधिकारी बाहेरगावी गेले आहेत. 2 दिवसांपूर्वी मध्यरात्री चोरटे बंगल्याच्या आवारात शिरले. चोरट्यांनी चंदनाची तीन झाडे कापून नेली. चंदनाची झाडे चोरीला गेल्याचा प्रकार लक्षात आल्यानंतर पोलिसांकडे तक्रार देण्यात आली, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर आरिफा मुजावर यांनी दिली. पोलिसांनी लष्करी अधिकाऱ्याच्या बंगल्यास भेट दिली. बंगल्याचे आवार प्रशस्त आहे. बंगल्यात सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत, त्यामुळे चोरट्यांचे चित्रीकरण उपलब्ध झाले नाही. पसार झालेल्या चोरट्यांचा पोलिसांकडून माग काढण्यात येत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुजावर अधिक तपास करत आहेत. पुणे शहरात गेल्या काही महिन्यांपासून चंदन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. शासकीय तसेच शैक्षणिक संस्थांचे आवार, बंगले, सोसायटीच्या आवारातून चंदनाची झाडे कापून नेण्याच्या घटना घडल्या आहेत. वर्षभरात चंदनाची झाडे कापून नेण्याचे 30 गुन्हे दाखल झाले आहेत. वंदे मातरम न्यूजसाठी तीर्थराज चव्हाण.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.